परत हे गोरक्षक कुठं नवीन निघलेत ते गोरक्षक बी त्रास देतात.
गोरक्षक त्रास देतात.
त्रास देतात, त्रास देतात म्हणजे त्यांना दिलं ना मग त्यांचं चालतंय, त्यांनी मग कापाय दिलं तरी चालतंय, सगळं चालतंय. पण असं म्हणजे पैसे पैसे त्यांना पैसे द्यायचे, खंडणी मागतात.
काय दिलं तर, काय दिलं तर पैसे मागतात.
मग खंडणी जर नाही दिली तर मग चालत नाही, आणि खंडणी दिली तर मग त्यांना सगळं चालतंय. नाही नाही, ते म्हणतात आम्ही गोशाळेला देतोय, गोशाळेत सोडून येतोय.
गोशाळेत असतात कधी जनावर?
मग आम्ही तेच म्हणतोय, आम्हाला दाखवा.
जनावर दाखवा आमची घेतलेली.
हा, आमच्याकडनं जप्त करून तुम्ही नेलेली त्या अंतुल्याला आम्हाला 1 ते 2 अंतुल्याला दूध पाजणं होत नाही, तुम्ही 100-100 अंतुल्याला कसं दूध पाजता? दाखवा की आम्हाला.
मुद्दा खूप महत्वाचा आहे.
हा, पाजताय का तुम्ही दूध त्यांना?
महाराष्ट्र शासनाने याच्यावरती लक्ष केंद्रित करायला हवं.
तुम्ही कसले गोरक्षक आहे मला बघू दे. राजकन्या दीपक गायकवाड.
राजकन्या दीपक गायकवाड. बरोबर. तुम्ही दुधाचा व्यवसाय किती दिवसापासून करता?
आज जवळजवळ लॉकडाऊन पासून.
लॉकडाऊन पासून. मग नक्की काय आता हे तुमच्या गायी, मगाशी जे एक व्हिडिओ तुमचा होता प्रसारित, तुमच्या मुलाने टाकला होता, तुमचे गायी मेलेले आहे आणि तिथं ते मुलाचा व्हिडिओ सगळे सर्वत्र व्हायरल झाला.
हा
नक्की काय प्रकार होता तो?
हा, गाय व्याली होती, थोडीशी बसली बसली, परत तिला दवाखाना केला, दवाखाना केल्यावर उठली, उठली तर थोडस मग ती जरा कमकुवतच झाली. कमकुवत झाल्यावर मग दवा हे पाणी सगळं करून आम्ही दमलो दमलो आणि ती आज मरलीच. आज किती तारीख आहे? 4 तारखेला आज सोमवार मरून गेली.
मग तुमची सरकारकडे काय मागणी आहे नक्की आता या गायांना? तर मागणी
माझी सरकारकडे एवढीच मागणी की एक तर आमच्या भाकड गायांना कोणतरी व्यापारी असावा किंवा मग शासनाने त्याची सोय करावा. ह्या गायांना, याच्या गायांना खोंड होत्यात ना, ती खोंड shetkari सांभाळू शकत नाही ना, त्याला दूध पाजू शकत नाही.
जर्शी गायांना जे खोंड होतात ते सांभाळू शकत नाहीत.
हा, सांभाळू शकत नाही, त्याला परवडत नाही.
शेतकऱ्यांना परवडत नाही तेवढं.
मग आता हे पहिले qureshi समाजातले लोक घेऊन जायचे, आता घेऊन जात नाहीत.
ते त्यांनी बंदी केली वाटतं त्यांनी. ते म्हणतात की आम्हाला नकोच, आम्हाला त्रास देत हे शासन बी त्रास देत आहे आणि परत हे गोरक्षक कुठं नवीन निघलेत ते गोरक्षक बी त्रास देतात.
गोरक्षक त्रास देतात.
त्रास देतात, त्रास देतात म्हणजे त्यांना दिलं ना मग त्यांचं चालतंय, त्यांनी मग कापाय दिल्या तरी चालतंय, सगळं चालतंय. पण असं म्हणजे पैसे पैसे त्यांना पैसे द्यायचे.
काय दिलं तर, काय दिलं तर? पैसे मागतात.
हा, खंडणी मागतात. मग खंडणी जर नाही दिली तर मग चालत नाही आणि खंडणी दिली तर मग त्यांना सगळं चालतंय.
अच्छा अच्छा.
हा, मग सोडून देतात गाया, सगळं होतं. हा.
मग तुमची सरकारकडे काय मागणी आता?
मग सरकारकडे एवढीच मागणी की शेतकऱ्यांना मदत करा आणि शेतकऱ्यांसाठी काहीतरी करा या पशुपालनसाठी.
म्हणजे म्हणजे गाया विकत घ्या अच्छा.
हा, पशुपालन जे आम्ही करतोय त्याच्यासाठी आम्हाला थोडीशी मदत करा का बाबा हे गायांची खोंड याचे परत भाकड गाया शेतकऱ्यांना परवडत नाही. मग त्यांनी विकाय बाजारला जरी निघाला एखादा गाडी करून बाजारात विकायला गाया तरी बी ही लोक बाजारात सुद्धा जायचं नाही, मधीच गाया अडवतात. एका एकाची तर दिशी बैल सुद्धा अडवली आणि बैल निघून विकली. माघारी जाऊन शासनापर्यंत येस्तोवर कंप्लीट करोस्तोवर ती बैल विकून टाकली गोरक्षकांनी.
बापरे, भयानक प्रकार आहे.
हा. भयानक म्हणजे कसले हे गोरक्षक. आणि मग आमच्याकडून याच्या गायची खोंड घेत्यात, जमा करते त्या गाड्या ही, आणि ती कुठं नेत्यात ते दाखवा ना आम्हाला.
अंतुले, छोटं.
अंतुले, हा.
अच्छा.
आपण म्हणतो अंतुले, पण आता शासन काय त्याला म्हणतंय काय माहिती आपण.
हा हा, मग ते काय करतात, ते काय करतात?
ते कुठं नेत्यात ते दाखवा ना मग आम्हाला. शासनाला दाखवा.
म्हणजे गोरक्षक घेऊन जातात का?
हा, कुठं जमा करतात? आम्ही गोशाळेला चालवले म्हणतात, मग ती दाखवा ना आम्हाला.
मावशींचा मुद्दा खूप महत्वाचा आहे. मावशी जे म्हणतायत ना की हे जे आमच्याकडून जनावर गाड्या जप्त करून ज्या गोशाळेमध्ये गाड्या जात आहेत त्या गायांची किंवा कशाची नोंद ठेवली जात नाही आणि ते कुणाला विकली जात आहेत नक्की?
जप्त करताय. विकली नाही नाही, ते म्हणतात आम्ही गोशाळेला देतोय, गोशाळेत सोडून येतोय.
काय तुम्हाला काय वाटतं, कुणाला विकली जात आहेत? गोशाळेत असतात कधी जनावर?
मग आम्ही तेच म्हणतोय, आम्हाला दाखवा.
गोशाळेतली जनावर दाखवा आमची घेतलेली.
हा, आमच्याकडनं जप्त करून तुम्ही नेलेली त्या अंतुल्याला आम्हाला 1 ते 2 अंतुल्याला दूध पाजणं होत नाही, तुम्ही 100-100 अंतुल्याला कसं दूध पाजता? दाखवा की आम्हाला.
मुद्दा खूप महत्वाचा आहे.
हा.
महाराष्ट्र शासनाने याच्यावरती लक्ष केंद्रित करायला हवं.
पाजताय का तुम्ही दूध त्यांना? तुम्ही कसले गोरक्षक आहे मला बघू दे.